Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. स्वातंत्र्याच्या 78 वर्षांनंतर आदिवासी पाड्याला मिळणार स्मशानभूमी. माजी सरपंच अशोक वीर यांच्या प्रयत्नांना आले यश. 78 वर्षांनंतर मुसळेपाडा या आदिवासी वस्तीला स्मशानभूमी मंजूर करण्यात आली असून माजी सरपंच तथा विद्यमान सदस्य अशोक वीर यांच्या प्रयत्नांना यश आले आहे. आज मुसळेपाडा स्मशानभूमीचे भूमिपूजन करण्यात आल्याने आदिवासींचा मरणानंतर चितेपर्यंतचा मन पिळून टाकणारा प्रवास आता थांबणार आहे. शहापूर तालुक्यातील 85 आदिवासी वाडी वस्तीत भारत देश स्वतंत्र होऊन 78 वर्ष झाली तरी स्मशानभूमी नाहीत. त्यामुळे आदिवासी समाजाला मरणानंतर देखील सन्मानाने अंत्यसंस्कार करता येत नाहीत. ही वस्तुस्थिती अतिशय मन हेलावणारी आहे. परंतु या स्थितीत देखील ग्रुप ग्रामपंचायत धामणीचे माजी सरपंच तथा विद्यमान सदस्य अशोक वीर यांनी अथक प्रयत्न करून ग्रुप ग्रामपंचायत धामणी अंतर्गत साधारण 500 लोकवस्ती असलेल्या मुसळेपाड्यातील आदिवासींना दिलेला शब्द पाळला आणि स्मशानभूमी मंजूर केली. आज बुधवारी सकाळी 11 वाजता मुसळेपाडा येथील मंजूर स्मशानभूमीचे भूमिपूजन करण्यात आले. या प्रसंगी ग्रुप ग्रामपंचायत धामणी सरपंच सुगंधा अशोक वीर, माजी सरपंच तथा विद्यमान सदस्य अशोक वीर, सदस्य भारत मांजे, मनीष राऊत, भाऊसाहेब गोवर्धने, सामाजिक कार्यकर्ते अक्षय भोईर, समाधान सांडे आदी उपस्थित होते.
भाऊसाहेब लक्ष्मण गोवर्धने, मुसळेपाडा. आमचं म्हणजे माझा जन्म 1978पासून म्हणजे मी आहे तिथून या गावाला स्मशानभूमीच नाही. आत्ता ही पहिल्यांदा आज येतो उद्घाटन झालं आहे आणि आत्ता इथून सुरुवात होईल.
आमच्या गावात म्हणजे मशानभूमी नव्हती. आम्ही एक सरपंच साहेब वीर यांना विनंती केली का तुमच्या माध्यमातून झाली पाहिजे. गेले 10 वर्ष झाले ते निवडणुकीत आहेत, म्हणजे गेले जवळजवळ 15 वर्ष झाले निवडणुकीत आहेत. त्यांना आम्ही 2-3 वेळा सांगितलं, ते निवडून पण आले, त्यांनी ट्राय केलं 1-2 वेळा, नाही झाली, पण त्यांनी प्रयत्न थांबवले नाही, त्यांचे चालूच ठेवले आणि त्याच्या माध्यमातून ह्या वर्षी त्यांनी दिली, मंजूर करून दिली. आता उद्घाटनसुद्धा झालं आहे. त्यांचं खूप आभार मानतो मी.
धामणी अंतर्गत मुसलेपाडा या गावामध्ये गेल्या भारत स्वतंत्र होऊन 75-76 वर्षे झाले, परंतु या गावाला कुठल्याही प्रकारची मशानभूमी जर पाहिलं तर हा सर्व आदिवासी पाडा आहे, परंतु ह्या पाड्याला कुठल्याही प्रकारची मशानभूमी नव्हती. तसेच या पाड्यामध्ये अनेक लोक दऱ्याखोरात राहणार दऱ्याखोरावर म्हणजे नदीच्या किनाऱ्यावर आपला प्रेत हा जाळत होते. कुठे जिथं जागा मिळेल तिथे ह्या प्रेत नेऊन त्याची विल्हेवाट लावत होते. परंतु अथक प्रयत्नाने खऱ्या अर्थानं आज मला आनंद होतो का या गावासाठी रमेशजी राऊत यांच्या माध्यमातून आम्ही भूमिपूजन करून या मशानभूमीचा शुभारंभ केलं आणि लवकरच या मशानभूमीवर चांगल्या पद्धतीची सुसावी अशी मशानभूमी उभी राहील. मी गेल्या अनेक वर्षापासून या मशानभूमीच्या प्रयत्नात होतो आणि ती खऱ्या अर्थानं आज ही मशानभूमी या ठिकाणी मंजूर होऊन जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ही मशानभूमी आम्ही मंजूर केली आणि आज त्याचं भूमिपूजन होतं आहे. निश्चितच येणाऱ्या कालामध्ये आमचा जो जाणारा जे काही मयत होतात ते निश्चितच आपल्या सुख या माध्यमातून या ठिकाणी त्या मशानभूमीमध्ये आनंदात त्याचं होईल. कारण तो मागच्याच महिन्यामध्ये मी बघितलं तर महाराष्ट्र न्यूज असेल, साम TV असेल का या शहापूर तालुक्यामध्ये अनेक प्रकारच्या मशानभूमीच्या समस्या होत्या. म्हणून माणूस मेल्यानंतर सुद्धा त्याला चांगल्या पद्धतीचा मरण तर आल्यानंतर त्याला सुखाच्या प्रवासामध्ये जाताना सुद्धा त्याला अडचणी निर्माण होतात, कारण तो सुखसुविधेच्या माध्यमातून तो जात नाही, त्याला अटक प्रयत्न सहन करावे लागतात. या अशा पद्धतीची ह्या तालुक्याच्या मशानभूमीची अवस्था होती आणि तेच गोष्ट लक्षात घेऊन या मुसलेपाड्यामध्ये आज ही मशानभूमी आम्ही मंजूर करून या ठिकाणी त्याचा शुभारंभ केला. सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून आणि सहकार्यातून हा आज मशानभूमीचा कार्यक्रम या ठिकाणी भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.